नमस्कार सर्वांना. आणि संध्याकाळच्या वेळेस माझ्या छोट्याशा पिल्लूने हट्ट केला तिला खाली जाण्यासाठी, तर हनीला पाठवलेलं तिच्यासोबत. आणि नंतर मग त्याच्यानंतर पप्पाने ह्यानीने तर तिला फिरवलंच, पण त्याच्यानंतर पप्पाने ह्या तिघांनाही गाडीवर बसून थोडासा राऊंड मारला. आणि तोपर्यंत मी माझी बहीण येणार होती, त्याच्यामुळे मी घर आवरून घेतलं की त्या येतील तर थोडा वेळ, म्हणजे घरी कोणी आलं की आपल्याला वेळ कमी पडतो बडबड करण्यासाठी, <laughs> गप्पा मारण्यासाठी. आणि मग त्या आलेल्या तोपर्यंत मी जेवणाची तयारी करत होते. चिकन वगैरे मागवलेलं, तर हिला झोक्यावरती बसवलेलं. हिचा हट्ट म्हणजे खूप रडत होती हिला झोक्यावर बसवण्यासाठी, तर हिला झोक्यावरती बसवून दिलं. तोपर्यंत मी चपाती भात करून घेतला आणि मम्मीने थोडीशी मदत केली, कारण माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून त्यांनी चिकन बनवून घेतलं. आणि इकडे सगळी मुलं खेळतात तिची, आणि दोघी आलेल्या त्या, तर खूप दिवसानंतर भेटलेल्या. तर त्याच्यानंतर मग जेवण वगैरे त्या निघालेल्या. आणि त्या गेल्याच्यानंतर मी थोड्या वेळ माझ्या पिल्लूबरोबर टाईम स्पेंड केला, कारण तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे मी तिला जास्त घेत नव्हती. आणि मग तिला थोडासा तिला प्रेम केलं की तिला खूप बरं वाटतं. आणि टाईम स्पेंड करून तिला थोडा वेळ मग नंतर तिला रेडी केलं आणि झोपण्यासाठी नेलं. तर ती झोपल्याच्या नंतर आज नॉनव्हेज बनवलेलं, तर मिस्टरांसाठी काही नव्हतं, तर त्यांनी आमरस घेऊन आलेले बाहेरून. आणि मग थोडीशी पुरी बनवली आणि त्यांना मग ते खाण्यासाठी दिली. त्यांना आमरस पुरी खायची होती. आणि आमरस पुरी बनवून झाल्यावरती मग आमचा आजचा पूर्ण दिवस संपला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. Bye bye, good night.